नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. या व्हिडिओमध्ये आपण आजचे महाराष्ट्रातील संपूर्ण कापूस बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती अकोला या ठिकाणी 68 क्विंटल आवक आलेली, जास्तीत दर आहे 7600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 7475 रुपये क्विंटल. जात आहे लोकल कापूस. पुढील बाजार समिती जगात जर्मनी, भारतात परभणी या ठिकाणी 1680 क्विंटल आवक आलेली, जास्तीत दर आहे 7910 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 7815 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती अकोला बोरगाव म्हणजे या ठिकाणी 88 क्विंटल आवक आलेली, जास्तीचा दर आहे 8000 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 7650 रुपये क्विंटल. जाते लोकल कापूस. पुढील बाजार समिती उमरेड या ठिकाणी 521 क्विंटल आवक आली, जास्तीत दर आहे 7330 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 7050 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती देऊळगाव राजा या ठिकाणी 1150 क्विंटल आवक आली, जास्तीत दर आहे 7900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 7600 रुपये क्विंटल.